हॅलो हाय, कसे आहात? मस्त मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर आज मस्तपैकी पाऊस पडलेला आहे आणि काहीतरी क्रिस्पी चमचमीत आणि गरमागरम खावंसं वाटतंय आणि मला खायची इच्छा होते आहे मेंदूवडे म्हणजेच वडा सांबार. पण वडा सांबारला मी डाळ टाकलेली नव्हती, पण मला खायचे तर तेच होते. मग इन्स्टंट असं मी रव्याचे मेंदूवडे बनवलेले आहेत. ते कसे बनवलेले ते आता आपण पाहूयात. सुरुवातीला तर मी अगोदर सांबार लावून घेतला, कारण की सांबाराला माझ्याकडे जेवढं साहित्य होतं ते सगळं मी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे गंगाफळ म्हणजेच काशीफळ, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, नंतर मेथीदाणे, दोन तीन लसणाच्या भेंडी, एक बटाटा, चिंच, गूळ आणि पाणी टाकून सगळं मिक्स केलेलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर ते कुकरला लावून दिलेलं आहे. कुकरला लावल्यानंतर आपल्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे वडा वडा सांबारचा जो वडा आहे तो कसा बनवायचा रव्यापासून ते आपण पाहणार आहोत. सुरुवातीला मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे कढईमध्ये. एक वाटी पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे जिरं आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं याला उकळी आल्यानंतर आपल्याला बरोबर मेजरमेंटनुसारच इथे रवा घ्यायचा आहे. हा जो रवा आहे मी तो जाड इथे वापरलेला आहे, शक्यतो जाडच रवा वापरा. आणि पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच आपल्या हातामध्ये तुम्ही बेलनसुद्धा हातामध्ये ठेवू शकता. इथे मी रवी घेतलेली आहे किंवा बेलन, या दोघांचा वापर तुम्ही करू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्या हातातील जो एक वाटी रवा आहे तो इथे इथे टाकून द्यायचा आहे आणि कंटिन्यू हलवत जायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी होणार नाही आणि परफेक्ट असं जे आपलं रव्यापासून बनवलेलं जे बॅटर आहे ते आपलं परफेक्ट असं रेडी होईल. आता इथे माझं काम चालू झालेलं आहे. रेडी झाल्यानंतर हे गरम खूप असल्याने आपल्याला पटापट हे प्रोसेस करायची आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घेतल्यानंतर छान असा मिक्स करायचा आहे. ते मऊसूद होईल आणि हाताला नंतर चिटकणारसुद्धा नाही. तुम्ही बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते परफेक्ट असं रेडी झालेलं आहे, हातालाही चिटकत नाही आहे आणि त्याचे वडे जे आहेत ते परफेक्ट असे तयार होतील. म्हणून ज्यावेळेस तुम्ही एक वाटी रवा घ्याल त्यावेळेस एकच वाटी पाणी घ्या आणि पाणी वगैरे टाकून झाल्यानंतर आपल्याला जे जोपर्यंत परफेक्ट झालं आहे हे कसं कळणार, तर जोपर्यंत आपल्या हाताला ते चिकटणार नाही तोपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. तुम्ही झाकणसुद्धा नंतर ठेवू शकता. अशा प्रकारे आपलं जे मेंदूवड्याचं जे बॅटर आहे ते परफेक्ट ते झालेलं आहे आणि हातावर छोटे छोटे निंबाच्या एवढे गोळे करून आपल्याला त्याला हातावर चिपट करायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक होल पाडून आपल्याला ते सगळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे माझे जे वडे आहे ते बऱ्यापैकी इथे झालेले आहे. सगळे जे वडे आहे ते पटापट करून घ्यायचे आहे. आपले जे हे मेंदूवडे आहे ते सगळे तयार झालेले आहे. मेंदूवडे इकडे तळून घेते. हे वडे तयार करताना नेहमी लक्षात ठेवायचे की मोठ्या गॅसवर तळायचे आहे, जेणेकरून जेव्हा हे तेल खूप कडक तापलेलं असेल त्यावेळेस आपला वडा जो आहे तो वरती येतो आणि तो चिटकतसुद्धा नाही. आणि तुम्हाला हवे गरम तेलामध्ये जर हे वडे तळले तर तेलकट होत नाही आणि ऑइलीसुद्धा लागत नाहीत. आणि एक वेळा पलटून झाल्यानंतर तुम्ही गॅस कमी करू शकता. आता आपले जे वडे आहेत ते परफेक्ट असे फ्राय झालेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकताय छान असे वरती आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये जास्त तेलही राहत नाही आणि खायला खूप छान लागतात. अगदी आपल्या उडदाच्या डाळीचे वडे ज्याप्रमाणे आपण वडा सांबार खातो त्याचप्रमाणे हे वडे सुद्धा लागतात. फक्त एवढंच की याला इन्स्टंट करावं लागतं आणि मस्त होतं. आता इथे आपले जे वडे आहेत ते तयार झालेले आहे. इकडे सांबाराची तयारी करते. इथे मी सुरुवातीला सांबार मसाला घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलेले हळद, तिखट हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. कढईमधलं जेव्हा तेल तापेल त्यावेळेस अगदी चिमूटभर मोहरी टाकून तडतडू दिलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे कढीपत्ता आणि मेथीदाणे. मेथीदाण्याने या सांबाराला खूप छान अशी चव येते. आणि मग टाकायचा आहे आपल्याला आपण तयार केलेला मसाला. मसाला टाकल्यानंतर आपल्याला लगेच जे आपण वरण तयार केलेलं होतं, सांबार सांबार तयार केलेला होता, तो सांबार आपल्याला मोडून आता टाकून द्यायचा आहे. आणि वरतून थोडासा सांबार मसाला, मीठ टाकून बॉईल करून घ्यायचा आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून आपला जो वडा सांबाराचा जो सांबार आहे तो इथे तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. इस इन्स्टंट रेसिपी कशी वाटली हे सुद्धा सांगा. चला तर मग गरमागरम वडे आणि सांबार खायला या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.